हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.
सामान्य माणूस जरी असला, फुटपाथवर जीवन जगणारा माणूस जरी असला सज्जन, माणसाच्या होप्स फक्त मोठ्या पाहिजे. छोटी सोच और पैरों की मोच इंसान को कभी आगे बढ़ने नहीं देती. संकुचित विचार विचारसरणी, छोटा दृष्टिकोन ज्या माणसाचा आहे तो माणूस मोठा होत नाही सज्जन हो. त्याच्यासाठी विचाराची ही व्यापकता फार महत्वाची आहे. जे माणसं आखूड बुद्धीचे आहेत ना, आपल्याकडे म्हणतात आखूड बुद्धीचा माणूस, आखूड बुद्धीचा माणूस कधी मोठा होऊ शकत नाही. ज्याला कधी उष्ट्या हाताने कावळा हाणायचा तो माणूस कट कसा मोठा होईल? त्याला मोठं अंतकरण लागतंय. मोठं होण्यासाठी मोठं बनावं लागतंय आधी, तेव्हा मोठं होतंय माणूस. हा, कधी उष्ट्या हाताने कावळा हाणायचा नाही आणि चालला गावात श्रीमंत बनायला, कसं शक्य आहे? असं होत नसतं सज्जन हो. आपल्यापेक्षा जी माणसं दुसऱ्याचा जास्त विचार करतात ती माणसं या जगात मोठे होत असतात. म्हणून ठरवलं पाहिजे फक्त माणसाने आपल्याला करायचंय काय. आपल्या भारताचे सज्जन हो, मला वाटतं माजी उपमुख्यमंत्री महाराष्ट्राचे काहीतरी होते, वैकुंठवासी यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री होते ना. ते यशवंतराव चव्हाण म्हणायचे, माझ्या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसामध्ये एवढी ताकद आहे, या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसात विठ्ठलराव एवढी ताकद आहे, ते म्हणायचे एवढी ताकद आहे, त्या माणसानं महाराष्ट्रातल्या जर ठरवलं तर सिंहाच्या जबड्यात हात घालून दात मोजण्याची ताकद महाराष्ट्राच्या मातीत आहे, ते म्हणायचे. पण पुढचं वाक्य ते म्हणायचे, महाराष्ट्राचा माणूस असं कधी ठरवतच नाही. <laughs> आपण कधी ठरवत नाही. आपल्याकडं ताकद खूप आहे पण आपण त्याचा उप उपयोग करत नाही. ठरवलं पाहिजे सज्जन हो. हा, आपण ठरवतो काय? प्रत्येक जण ठरवत असतो दोन गोष्टी ठरवलेल्या असतात प्रत्येकाने, प्रत्येकाच्या मनात त्या दोन गोष्टी असतात महेश महाराज. पहिली गोष्ट असते, प्रत्येकाला वाटतं हा मी माझ्या गावामध्ये सगळ्यात श्रीमंत असलो पाहिजे, माझ्या पंचक्रोशीत माझा कोणी हात धरला नाही पाहिजे, तालुक्यात आपलाच बोलबाला असला पाहिजे, श्रीमंताची लिस्ट आली तर कमीत कमी एक नंबरला जरी नसलं तर टॉप टेनच्या लिस्टमध्ये माझं नाव असलं पाहिजे. सगळीकडे मी कुठेही चाललो रस्त्यानं तर रस्त्याने मला लोकांनी रामराम घालावा, लोकांनी मला पाहिल्याबरोबर खाली मान झुकून मला प्रणाम करावा, सगळीकडे माझा बोलबाला असावा, सगळीकडे माझंच वर्चस्व असावं, अशी मानसिकता प्रत्येकाची असते. एक प्रत्येकाला वाटतं सगळीकडे माझं वर्चस्व असावं, मी जर पकवाज वाजवत असलो तर पकवाजाच्या क्षेत्रात एक नंबर माझाच असावा, मी जर गायन करत असलो तर गायनाच्या क्षेत्रात नंबर एक माझाच असावा, मी जर कीर्तनकार असलो तर कीर्तनाच्या क्षेत्रात माझ्यापेक्षा मोठा नसावा कुणी.
सामाजिक कार्य करत असलो, राजकीय काम करत असलो तर त्या त्या क्षेत्रामध्ये माझ्यापेक्षा मोठा आणखी कुणी नसावा. याचा अर्थ असा आहे सज्जन हो, प्रत्येकाला वाटतं माझं वर्चस्व सगळीकडे असावं. ही एक प्रत्येकाची इच्छा प्रत्येकाच्या मनात असते. आणि दुसरी एक इच्छा असते प्रत्येकाच्या मनात की या जगामध्ये जीवन जगताना मी चिरंजीव राहावं. चिरंजीव राहावं म्हणजे मला मरणच येऊ नये, मी अमर राहावं. अमर, प्रत्येकाला वाटतं मी अमर राहावं. या दोन इच्छा प्रत्येकाच्या मनात येतात सज्जन हो. आता माझ्याकडे लक्ष द्या. पहिली जी इच्छा आहे पुरुषार्थानं ती पहिली इच्छा पूर्ण होऊ शकते. कोणती? सगळीकडे वर्चस्व प्राप्त करण्याची जी इच्छा आहे ती पूर्ण होऊ शकते. एक चहा विकणारा पंतप्रधान बनू शकतो, मध्ये पेट्रोल डिझेल भरणारा धीरूभाई अंबानी सारखा माणूस जगाच्या श्रीमंत लोकांच्या टॉप टेनच्या यादीमध्ये जाऊ शकतो. ठरवलं सज्जन होत काहीही होत काहीही, पहिली इच्छा पूर्ण होते. पण दुसरी जी इच्छा आहे ना कोणती? मी चिरंजीव राहिलो पाहिजे. ज्ञानोबाराय म्हणतात जगस्पृहे अस्पद एक सार्वभौम पद न मरणे निर्विवाद जगा पडिये. ज्ञानोबाराय म्हणतात एक सार्वभौम पद निर्विवाद जगा पडिये आणि न मरणे निर्विवाद जगा पडिये. या दोन अपेक्षा प्रत्येकाच्या आहेत. पहिली इच्छा पूर्ण होईल सज्जन हो या जगात, पण ऐका दुसरी जी इच्छा आहे ना, न मरणे निर्विवाद जगा पडिये, मी मेलोच नाही पाहिजे, ही जी इच्छा आहे ना या जगात ती कोणाचीच पूर्ण होत नाही. मग तेथे नचले काही, मग तेथे
नचले काही,
सत्ता संपदा राहील ठाईचे ठाये,
सत्ता संपदा राहील ठाईचे ठाई,
पुढे संचित जाईल ग्वाही,
पुढे संचित जाईल ग्वाही.
तुका म्हणे तयम आज्ञा, म्हणे तयम आज्ञा, मग तेथे नचले काही, मग तेथे नचले काही,
मग तेथे नचले काही, मग तेथे नचले.
मग तेथे नचले काही, सत्ता संपदा राहील ठाईचे ठाई, पुढे संचित जाईल ग्वाही, तुका मने तई यमाज्ञा. इथं कोणाचंच काही चालत नाही. जे आपल्याला वाटतं ना मी चिरंजीव राहावं, मला मरणच येऊ नये, महाराज म्हणतात इथं कोणाचंच काही चालत नाही. मग तेथे नचले काही. कोणाचं? सत्तेवाल्याचं चालत नाही, संपत्तीवाल्याचं चालत नाही आणि विद्वत्तेवाल्याचं चालत नाही. सत्तेवाल्याचं चालत नाही. जर सत्तेवाल्याचं चालत असतं तर महाराष्ट्रातल्या, भारतातल्या अनेक पंतप्रधान होऊन गेले. त्या प्रत्येक पंतप्रधानानं त्या यमाच्या पुढं पाच पंचवीस लाखाचं भेंडुळं टाकलं असतं आणि त्याला सांगितलं असतं पन्नास वर्ष शंभर वर्ष तू येऊच नको माझ्याकडं. सत्ता नाही चालत सत्तेवाल्याचं सुद्धा, संपत्तीवाल्याचं सुद्धा चालत नाही. सज्जन हो, तुम्ही आम्ही फार लहान माणसं आहेत, फार छोटे माणसं आहोत. एक होता सगळ्या जगावर राज्य प्राप्त केलेला, नाव होतं जगत जेता बादशाह सिकंदर. याद रख सिकंदर के हौसले तो आली थे, जब गया था दुनिया से दोनों हाथ खाली थे. मरावं लागलं सज्जन हो त्याला सुद्धा. अंतिम इच्छा त्याच्या जीवनाची सुद्धा पूर्ण झाली नाही, एवढी संपत्ती असताना सुद्धा. इतका उशीर नका ना करू, विको कमी करायला. विठाला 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 विठाला. हा हा हा. मरावं लागतंय सज्जन हो. फार छोटा माणूस होता तुलनेनं बादशहा सिकंदर सुद्धा. कोणाच्या? राजा रावणाच्या. कमी संपत्तीवाला नव्हता रावण सज्जन हो, पण त्याच्या सुद्धा इच्छा या जगात अधुऱ्याच राहिल्या. अर्ध्यावरती डाव मोडला अधुरी एक कहाणी. इच्छा या जगात, यहाँ उम्मीदों की दुनिया हर इंसान बसाता है, लेकिन पाता है वही जो तकदीर लाता है. या जगात सगळ्याच्या इच्छा अपेक्षा पूर्ण होत नाही सज्जन हो. त्या रावणाकडे कमी संपत्ती नव्हती. कोटी घरे जेथे काशानी तांब्याची, शुद्ध कांचनाचे सप्तकोट. एक करोड घर त्या राजा रावणाचे कास आणि तांब्याचे होते, आणि सात कोटी घर ओरिजिनल चोवीस कॅरेट गोल्ड. सात कोटी घर सोन्याचे होते सज्जन हो. पण माझे संत म्हणतात, सांगा ते कवडी गेले नाही, सांगा ते कवडी गेले नाही.
तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, तुका म्हणे ज्याची संपदा एवढी. अरे बोल. हॅलो हॅलो.
सांगा ते कबड्डी गेली नाही, गेली नाही. सांगा ते कबड्डी कबड्डी सांगा ते कबड्डी गेली नाही. सांगा ते कबड्डी, सांगा ते, सांगा ते कबड्डी हा गेली नाही. सांगा ते कबड्डी गेली गेली नाही.
सांगा ते कवडी गेली नाही. आ सांगा ती कवडी गेली नाही, गेली नाही.
सांगा ते कबड्डी,
सांगा ती कवडी गेली,
सांगा कबड्डी गेली नाही.
वा वा. तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून जी क्रांती महाराजांनी आपल्या जीवनामध्ये केली त्या क्रांतीची उद्घोषणा करतायत. तुकोबाराय म्हणतात या जगामध्ये प्रत्येक माणसाला मरावं लागतंय. या जगात आलेला प्रत्येक माणूस हा मरणाच्या खाईत चाललेला आहे. हो, पण महाराज म्हणतात सगळ्या जगाला मरणाकडे जावं लागतंय, पण महाराज म्हणतात आम्हाला मात्र मरण्याची गरज नाही, कारण आम्ही त्या मरणाला लाथ मारलेली आहे. त्या मरणाच्या आम्ही आता पुढे गेलेलो आहोत, आम्हाला त्याची भीती राहिलेली नाही, कारण आम्ही आमच्या जीवनात क्रांती केली. क्रांती क्रांती या शब्दाचा अर्थ आहे, महेश महाराज आमचे सांगत असतात, क्रांती या शब्दाचा अर्थ आहे जे काम कोणालाच जमत नाही ते आपण करून दाखवणं, त्याचं नाव क्रांती. बरोबर? हा, जे काम कोणालाच जमत नाही ते आपण करून दाखवायचं, त्याचं नाव क्रांती. माझ्या संतांनी ते काम केलं सज्जन हो, जगात जे काम कोणालाच नाही जमलं ते क्रा ते काम माझ्या संतांनी केलं. आपणही आपल्या जीवनामध्ये क्रांती करू शकतो सज्जन हो. माणसाने जर ठरवलं तर माणूस काहीही करू शकतो. Nothing is impossible in the world. या जगात अशक्य अशी कोणतीच गोष्ट नाही जर माणसाने ठरवलं तर. आमचे संत म्हणतात, कारण अभ्यास तुका म्हणे, कारण अभ्यास तुका म्हणे. हरी बोल. असाध्य ते साध्य करीता सायास, कारण अभ्यास तुका कारण अभ्यास तुका म्हणे. असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास. प्रयत्न जर केला ना सज्जन हो, या जगात काहीही शक्य आहे. काही करू शकतो माणूस, या जगात काही मिळवता येतं. तात मिले पुण्य मात मिले सुत भ्रात मिले जुबती सुखदाई. राज मिले गज बाज मिले सब साज मिले मन वांछित पाई. लोक मिले विधि लोक मिले, लोक मिले विधि लोक मिले सुर लोक मिले वैकुंठ भी जाई. सुंदर और सब कुछ मिले ओ रेणु सुंदर सब कुछ मिले पर संत समागम दुर्लभ भाई. तात मिले पुण्य मात मिले सुत भ्रात मिले जुगती सुखदाई. या जगात काहीही मिळवता येतं. तात मिले पुनि मात मिले सुत भ्रात मिले जुबती सुखदाई. मनासारखा बाप, मनासारखी आई, मनासारखी पत्नी, मनासारखा भाऊ, मनासारखी पुत्र, संपत्ती, सत्ता, सगळं काही मिळू शकतं या जगात प्रयत्नाने. जर ठरवलं ना सज्जन होतं, काहीही करता येतंय. कधीतरी रेल्वे यायची, कधीतरी ती स्टेशनवर एखादीच रेल्वे थांबायची आणि थांबलेल्या रेल्वेतून एखादाच माणूस उतरायचा खाली, आणि खाली उतरल्यानंतर त्यातला एखादाच माणूस सज्जन हो त्या चहाच्या टपरीवर जायचा आणि तो चहा पिल्यानंतर त्या टपरीवाल्याला दोन पाच रुपये द्यायचा. सज्जन हो, अशा तुरळक बोटावर मोजण्यासारख्या गिराईकाच्या जोरावर त्या चहाच्या टपरीवाल्यानं आपलं पोट भरलं. पण त्या टपरीवाल्यानं तुरळक एखादा गिराईक भेटायचं आणि त्या ग्राहकाच्या ग्राहकाच्या जीवावर पोट भरत असताना त्या चहाच्या टपरीवाल्यानं एक दिवस ठरवलं, मला या देशाचा पंतप्रधान बनायचं.
काय शक्य अशक्य आहे सज्जन हो. याचा अर्थ असा नाही चहाचा चहा विकायचा ठरवलं की माणूस पंतप्रधान होत आहे असं नाही बरं का.
हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.